श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच मंगळवारी आहे चैत्रदर्शअमावस्या. आता बघा, मंगळवारी जी अमावस्या आहे तर ती दर्श अमावस्या आहे आणि बुधवारी जी अमावस्या आहे तर त्याला चैत्र अमावस्या असं म्हणत आहे. कारण मंगळवारी अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो सकाळी 11:30 होणार आहे आणि त्यानंतर अमावस्याची जी समाप्ती आहे तर ती बुधवारी आपल्याकडे 8:30 वाजता होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही तिथी आपण मानत असतो तर बुधवारी आपण तिथी मानत आहोत. पण आपल्याला जे उपाय करायचे आहेत तर ते तुम्ही मंगळवारी जरी केले तरीही चालेल किंवा बुधवारी जरी केले तरीही चालेल. कोणत्याही दिवशी तुम्ही हे जे उपाय आहे ते करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. तर बघा, चैत्रदर्श अमावस्या जी असते तर ती आपल्या पितरांसाठी, कोणतीही अमावस्या असू द्या तर ती आपल्या पितरांसाठी समर्पित असते. आपल्या जीवनातलं जे काही संकट आहे, दारिद्र्य आहे तर ते जर आपल्याला दूर करायचे असेल तर दर्श अमावस्येच्या दिवशी नक्कीच जे काही प्रभावी उपाय असतात तर ते आपण करावेत. याने आपल्या जीवनातल्या सर्व ज्या काही अडचणी आहेत तर ते दूर होतात. आणि आपल्याला हा एक मिठाचा उपाय करायचा आहे. मिठामध्ये खूप सकारात्मक लहरी असतात, सर्वांनाच माहीत आहे. मीठ हे जे असतं तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि जे खडे मीठ आहे तर त्याची जी उत्पत्ती आहे तर ती सागर मंथनामधून झालेली आहे. आणि खडे मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचा जो भाऊ आहे दाता तर ते मिठाच्या स्वरूपामध्ये आहे. तर आपण ज्यावेळेस मिठाचे काही उपाय करत असतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी ही खूप प्रसन्न होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तोच मिठाचा एक उपाय आपल्याला बघायचा आहे. आपल्या घरावरती जी काही थोडीफार नजर दोष लागलेला आहे, आपल्या घराला जे काही थोडेफार जे काही शत्रुपीडेचा शत्रुबाधेचा त्रास झालेला आहे तर त्यातून सर्वांना जर आपल्याला बाहेर यायचं असेल तर हा मिठाचा अगदी साधा आणि सोपा पण खूप प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, तर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दर्श अमावस्या म्हणजे मंगळवारी दर्श अमावस्या आहे तर त्या दिवशी संध्याकाळी करा किंवा मग बुधवारी तुम्ही 8:30च्या अगोदर तुम्ही सकाळीच हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
तर काय करायचं आहे, मीठ घ्यायचं आहे आणि मिठाबरोबर 1 ते 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या एकत्र घ्यायच्या, एखाद्या वाटीमध्ये घ्या, कारण आपण मीठ हे हातामध्ये घेत नसतो. तर वाटीमध्ये घेतलं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाजवळ जायचं आणि त्यानंतर 7 वेळेस तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरनं हे जे मीठ आहे तर ते ओवाळून टाकायचं आहे. 7 वेळेस ओवाळायचं आणि त्यानंतर हे मीठ आणि हे ज्या लवंग आहेत तर त्या तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे. तुमच्या बेसिंगमध्ये जरी टाकून दिलं तुम्ही तरीही चालेल. आणि हे करत असताना माझ्या घराला जी कुणाची नजर लागलेली आहे, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, जो काही त्रास माझ्या घराला होत आहे तर ते सर्व त्रासातून सुटका करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे मीठ आहे तर ते सुतक पिरियडचे हात लागलेले जर असेल तर ते वापरू नका. त्यामुळे तुम्ही परत दुकानामधनं नवीन मीठ जर खरेदी करून आणलं तर अतिशय उत्तम राहील. ह्या उपायासाठी बारीक मीठ तुम्हाला चालणार नाही, फक्त तुम्हाला खडे मिठाचाच इथे उपयोग करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो मिठाचा उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय करा आणि बघा घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, पैसा टिकत नाही, आपण 100 रुपये कमवतो आणि तिथे आपले लाख रुपये खर्च होऊन बसतात, अशी जर आपली परिस्थिती असेल तर आपल्याला ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.